तुमच्या रत्नागिरीच्या माहेरवासी, ज्यांना तुम्ही जान्हवी म्हणून ओळखता, आम्ही गौरी म्हणून ओळखतो, उपस्थित सर्व स्टॉलधारक बंधू आणि भगिनी, मुंबई ग्राहक पंचायतनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहताना मला मनापासून आनंद एवढ्यासाठीच होतोय, कारण इथे येईपर्यंत माझ्या मनामध्ये संकल्पना या कार्यक्रमाची वेगळी होती. जसं बाकीचे लोक मंत्रालयाला बोलवतात तसं तुम्ही पण मला बोलवलं असं डोक्यामध्ये होतं. पण इथं आल्यानंतर लक्षात आलं की हा फक्त तुमच्यासाठी महत्वाचा कार्यक्रम नाही, हा शासनासाठी आणि वैयक्तिक माझ्यासाठी देखील अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. पण माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात करत असताना मी देखील स्वयंसेवी संस्थेतनं केली आणि अशा घटकांना सोबत सामाजिक काम करण्याची भूमिका देखील मी घेतलेली होती. आता आपल्या समोर जो दीपस्तंभ मनोबल फाउंडेशन जळगावचा स्टॉल आहे, त्याचे जे संस्थापक आहेत ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. त्यांच्याकडनं देखील अनेक वेळा मी ऐकलंय की या क्षेत्रातलं काम करत असताना अनंत अडचणी कशा येतात. आणि आपण सांगितलं की माझ्याकडे दोन विभाग आहेत, उद्योग विभाग देखील आहे आणि मराठी भाषा देखील विभाग आहे. जास्त काही राजकीय मी आश्वासनं तुम्हाला देणार नाही, परंतु मी एक आपल्याला शब्द देतो, वचन देतो की त्या पुढच्या काही दिवसामध्ये तुमच्याशी पुन्हा एकदा मी चर्चा करेन आणि पुढच्या वर्षीपासून आहे त्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीनं माझ्या विभागाला बरोबर घेऊन कशा पद्धतीनं हे कार्यक्रम राबवता येतील त्याचं नियोजन देखील आपण चांगल्या पद्धतीनं करू. कारण आपण ज्यांच्यासाठी काम करताय तसं बघायला गेलं तर तो वंचित घटक आहे आणि त्याचा मतदानाशी काही संबंध नसतो, म्हणून आम्ही त्यांच्या जास्त जवळ जात नाही. परंतु मतदानाचं कॅल्क्युलेशन न करता सामाजिक भान डोळ्यासमोर ठेवून जर आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं तर त्या घटकाला किती समाधान मिळेल याच्यापेक्षा त्यांच्या पालकांना किती समाधान मिळेल या दृष्टिकोनातून आपण भविष्यामध्ये नक्की काम करू. मला आठवतं सुरुवातीला मी अनामप्रेम नावाची एक संस्था आहे, आली ना, तर अनामप्रेम संस्थेच्या माध्यमातून एक फार मोठा हा दिव्यांग महोत्सव साजरा करायचो. सलग 3-4 वर्ष मी केला आणि जवळजवळ 2,500-2,500 दिव्यांग देशातली मुलं ही माझ्या रत्नागिरीमध्ये असायची. आणि त्यांना बघितल्यानंतर मला असं कधीही जाणवलं नाही की आपण त्यांच्यापेक्षा हुशार आहोत. आज कदाचित परिस्थितीनं त्यांना तसं बनवलं असेल, त्यांच्या परिस्थितीमुळे तशी ती बनली असतील, पण ज्याला आपण इंग्रजीतनं IQ level म्हणतो तो नक्कीच आपल्या सगळ्यांपेक्षा त्यांच्याकडे जास्त असल्यामुळं त्यांना स्पेशल चिल्ड्रन असं म्हटलं जातं. ते मला म्हटलं जात नाही, कदाचित त्यांच्या आई वडिलांना त्याच्याबद्दल कमीपणा वाटत असेल, पण मी पालक जर असेल तर त्यांना सांगेन की शेवटी आपल्या जे पदरी आलेलं आहे ते घेऊन आपण पुढे जात असताना आपण त्याच्यातला स्पार्क शोधला पाहिजे. मगाशी जसं मला माझ्या अंध बांधवाने काही इलेक्ट्रॉनिकच्या गोष्टी मला दाखवल्या, जे डोळस माणसाला करता येत नाही ते आपल्याला त्यांनी करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे काहीतरी वेगळी विद्वत्ता आहे जी आपल्याकडे नाही, म्हणूनच त्यांच्याकडनं अनेक गोष्टी देखील शिकण्यासारख्या आहेत. आणि या माझ्या महोत्सवातली एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, मी या महोत्सवामध्ये स्वतःहून स्पर्धक म्हणून सामील व्हायचो आणि आधी एकदा परिस्थिती अशी आली की असंच टेबल, एका बाजूला तो मुलगा आणि एका बाजूला मी आणि समोर 10 वस्तू, आणि आम्हाला दोघांना मिळून 2 मिनिटं पहिले दिली की त्या सगळ्या वस्तू पाठ करायच्या आणि क्रमानं सांगायच्या. त्याच्यात मी हरलो, पण त्यानं 10च्या 10 गोष्टी क्रमानं सांगितल्या. त्याच्यामुळं क्रम कसा लावायचा हे चांगल्या माणसांपेक्षा आपल्यापेक्षा ते चांगलं ठरवतात. त्याच्यामुळं मला या गोष्टीचं नक्कीच भान आहे की सहानुभूती दाखवण्यापेक्षा त्यांना स्वतःच काहीतरी करून देण्यामध्ये आपण जर यशस्वी झालो तर खऱ्या अर्थानं तुम्ही जेव्हा कार्यक्रम घेताय तो यशस्वी झालाय असं तुम्हाला देखील वाटेल आणि मी या कार्यक्रमाला आलोय म्हणून माझ्या आयुष्यामध्ये देखील समाधान होईल. आज MSMEचा उल्लेख आपण इथे केला, आता ते कशा पद्धतीनं बसवायचं याच्यावर मी नक्की अभ्यास करेन, पण ही जी काय प्रॉडक्ट बनतायत ही प्रॉडक्ट बनत असताना तुम्हाला सामाजिक न्याय विभागाकडनं काय मिळतं हा सामाजिक न्याय विभागाचा प्रश्न आहे, पण माझ्याकडनं काय देता येईल, माझ्याकडनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं यांना काही स्कीम बनवता येईल का, माझ्याकडे MSME आहे त्याच्याकडनं त्याच्यामधनं याला काही स्कीम बनवता येईल का, माझ्याकडे MSSIDC आहे त्याच्यामधनं याला काही स्कीम बनवता येईल का, माझ्याकडे खादी ग्रामोद्योग आहे त्याच्याकडनं काय याला स्कीम बनवता येतील का, अशा पद्धतीचं चांगलं नियोजन करू. आणि मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या वर्षीपासून शासन तुमच्या सोबत असेल. आम्ही शासन आणि घाबरायचे अजिबात कारण नाही, पुढारी आला की घेऊन जातो त्याच्यातला मी नाही. त्याच्यामुळे तुमची संस्था तुमच्याकडे राहील, तुमच्या संस्थेला जी काय अजून ताकद द्यावी लागेल ती देखील शासन म्हणून आम्ही जबाबदारी नक्की घेऊ. पण अजून मला ह्याच्यात दोन महत्वाच्या फक्त सूचना करायच्या आहेत की ज्यावेळी आपण लांबून या मुलांना इथं आणतो, त्यांच्या चांगल्या पद्धतीच्या सोयी करतो, जेवणाची व्यवस्था आपण करतो, राहण्याची व्यवस्था करतो, तर हे एक्झिबिशन जे आहे ते आपण अशा ठिकाणी पुढच्या वर्षीपासून सुरू करू की ज्या उद्देशानं स्टॉल धारक इथे आलेले आहेत त्यांचा सेल आहे त्याच्यापेक्षा 10 पट किंवा 100 पट होईल.
हे तुमच्या उद्देशावर अजिबात शंका नाही. असं महाराष्ट्रामध्ये कुठची संस्था मी आज तगायत बघितली नाही की अशा घटकांना आणून, अशा स्टॉल धारकांना आणून अशा पद्धतीचा व्यवसाय करण्याचं दालन उघडून देते, असं मी महाराष्ट्रात कुठेही बघितलं नाही. त्याच्यामुळे याचं प्लॅनिंग करू आणि प्लॅनिंग करत असताना आपण काही लोकांना आव्हान देखील करू, कारण या संस्थांना आम्ही जर पाठबळ देऊ शकलो. आता अनेक वेळा मी अनेक लोकांशी चर्चा करतो, चर्चा करत असताना मी राज्याचा उद्योग मंत्री आहे, आपल्याला माहित असेल की रत्नागिरीमध्ये आविष्कार नावाची एक संस्था आहे, शेरे. ते उद्योग मंत्री झाल्यानंतर माझ्याकडे आले की आम्हाला शासकीय अनुदानातनं काय करू. म्हटलं शासकीय अनुदानातनं काय करू मला माहित नाही, त्याला नियम असतात, त्याला अजून काही असतात. मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून तुम्हाला काय करायचे ते सांगा. आपल्या कोकणातली लोकही अल्पसंतुष्ट आहेत, ते म्हणले 10 लाख रुपये आम्हाला दिले तर चालेल CSR मधनं, मी 25 लाख रुपये दिले. माझं मत असं आहे की ह्या सगळ्या संस्था तुमच्याकडे ज्या काही येतात अपेक्षेनं, त्याचं पण एक मॉडेल तयार करू की ते आल्यानंतर आम्ही जे जे काही करतो राजकारणामध्ये ते कशासाठी करतो, तर आमचं नाव होण्यासाठी करतो. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या क्षेत्रामध्ये माझं नाव करायचं नाही, पण या लोकांना अशा पद्धतीचं एक यंत्रणा तयार करून देऊ की ज्यावेळी तुमच्याकडे हे एक्झिबिशनसाठी येतील त्यावेळी त्यांचा खप झाला आणि नाही झाला तरी देखील शासनामार्फत आम्ही त्यांना काहीतरी मदत करू, जेणेकरून इथं आल्याचं सार्थक त्यांना मिळेल, त्यांना काहीतरी उपाययोजना मिळेल आणि जाताना ते ठरवून जातील की मुंबईत आल्यानंतर आमचं नुकसान होत नाही, तर मुंबईत आल्यानंतर आमचा फायदाच होतो. त्याच्यामुळे दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत की हे एक्झिबिशन अतिशय वर्दळीच्या ठिकाणी आपल्याला घ्यायला पाहिजे. दिवस असे ठरवू की कोणाच्या मनात बघायचं जरी नसेल तरी त्याला दिसलं पाहिजे. आता मी सांगतो ना, मी ज्या उद्देशानं आलो होतो, मी दोन उद्देशानं आलो की मला निमंत्रण मिळालं, ते रत्नागिरीच्या व्यक्तीनं दिलं, मी उद्या नाही म्हटलं तर अख्खी बिल्डिंग माझ्या विरोधात जाऊ शकते रत्नागिरीतली, माझं मतदान कमी होऊ शकतं. आणि आल्यानंतर जर माझ्या रत्नागिरीच्या व्यक्तीला समाधान होणार असेल आणि मी तुमच्याशी संवाद साधणार असेल, या दोन दृष्टिकोनातून मी आलो होतो. पण इथं आल्यानंतर या संपूर्ण एक्झिबिशनचा आवाका बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे समाज प्रबोधनाचं देखील एक्झिबिशन आहे, हे नुसतं विक्रीचं एक्झिबिशन नाही. मला आता जे ताईंनी सांगितलं, जळगावचा कुठचा किस्सा तुम्ही सांगितलं, भामरागडचा, मला असं वाटतं की समाज प्रबोधनाचं एक्झिबिशन आहे. याच्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडत असो शासन म्हणून, तर शासनाला दिशा देणारं देखील एक्झिबिशन आहे. आणि म्हणून वेळ जर पडली तर मंत्रालयाच्या तळमजल्यावर जर घ्यावं लागलं तरी आपण चांगल्या पद्धतीने घेऊ, जेणेकरून हे अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाच्या पातळीवर किंवा राज्याच्या पातळीवर प्रेझेंट होईल, एवढंच आश्वासन मी आपल्याला देतो. आलो आणि जास्त काय आश्वासन देऊन गेला असं व्हायला नको म्हणून जास्त काय आश्वासनं देत नाही, पण मी जिथं जातो आश्वासनं देतो ते माझ्या तब्येतीला झेपतील असेच देतो, पूर्ण करणारे देतो. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. ज्या तीन गोष्टी मी सांगितल्या त्या करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढाच शब्द मी देशपांडे साहेब तुम्हाला देतो. आणि अतिशय चांगल्या सामाजिक उपक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझा जो सत्कार केला तो फुकट जाणार नाही याची हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.